नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. डाळ बटाट्याची आमटी कशी बनवायची? मग आपण डाळ बटाट्याची आमटी बनवायला सुरुवात करूया. अगोदर एक कुकर घ्यायचा आहे आणि या कुकरमध्ये 1 वाटी आपण तुरीची डाळ वापरली आहे. तर ही घरगुती सालीसकट डाळ आहे, बिना पॉलिशची डाळ मी इकडे वापरली आहे. हवं तर तुम्ही पॉलिशची डाळ वापरली तरी चालेल किंवा जी काही तुमच्याकडे घरात अवेलेबल असेल ती तुरीची डाळ 1 वाटी घ्यायची आहे. आणि आता साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून 2 वेळेस स्वच्छ धुवून घ्या. आणि ज्या वाटीने डाळ घेतली आहे त्याच वाटीने आपण 3 वाट्या पाणी वापरणार आहे. हवं तर 2 वाटीमध्ये सुद्धा डाळ शिजते, पण थोडंसं डाळ पातळसर राहावी याकरता 1 वाटी पाणी एक्स्ट्रा वापरले. अर्धा चमचा हळद आणि डाळीला लागल इतपत आपण इकडे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हिंग टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये 2 टोमॅटो आपण ॲड करणार आहे. तर साधारणतः 2 मीडियम साईजचे टोमॅटो आपण इकडे वापरतोय. आता यामध्ये डाळ मऊसर शिजावी आणि लवकर शिजावी याकरता अर्धा चमचा आपल्याला साजूक तूप वापरायचं आहे. तर आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण कुकर ओपन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता मऊसूद डाळ आपली शिजलेली आहे. साधारणतः 3 शिट्ट्या आपण इकडे घेतलेल्या होत्या. हवं तर एखाद्या डाळ घोटणीने किंवा अशा प्रकारे चमच्याने ही डाळ घोटून घ्या आणि अगदी मऊसूद असं आपल्याला इकडे डाळ करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला डाळीमध्ये जेवढं पाणी आवडत असेल किंवा जेवढी डाळ पातळ आवडत असेल त्या पद्धतीने यामध्ये तुम्हाला पाणी जे आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता, पण इकडे मी नॉर्मल पाणीच वापरलेलं आहे. साधारणतः 1 ते 1.5 ग्लास ज्या पद्धतीने तुम्हाला डाळ हवी असेल त्या पद्धतीने यामध्ये पाणी ॲड करून घ्या. आता ही जी काही डाळीची आमटी आहे आपण साधारणतः 3-1 लोकांसाठी बनवतोय. आता फोडणी तयार करूया डाळीच्या आमटीची. याकरता आपण इकडे कढईमध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे तेल वापरायचं आहे. तेल गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी ॲड करायची आहे. मोहरी थोडीशी आपली तळली गेली की यातच आपल्याला अर्धा चमचा जिरं वापरायचं आहे आणि यातच आपण आता थोडासा कढीपत्ता ॲड करूया. चवीनुसार लागेल तसा कढीपत्ता तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि इथे आपण 1 मोठा चमचा लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्येच मोठा मोठा कुटून घेतलेला आहे. लसूण थोडासा जो आहे तो आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आवडत असेल तर कांदासुद्धा ॲड करू शकता, पण बिना कांद्याची ही डाळीची आमटी अप्रतिम चवीची होते, त्यामुळं कांदा नाही टाकला तर याच्या चवीमध्ये काही बदल होणार नाही. आता यामध्ये सुकं खोबरं वापरलं आहे पाव वाटी आणि सुकं खोबरंसुद्धा आपल्याला थोडंसं तळून घ्यायचं आहे किंवा फ्राय करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
आता यातच आपल्याला 1 वाटी जवळपास एक मीडियम साईजचा जो बटाटा असतो तो बटाटा आपण त्याच्यावरची सालं काढून तो खिसून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे 1 वाटी बटाटा आपण इकडे वापरलेला आहे. तर बटाट्याचा जो खीस आहे तो सुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तो आपल्याला तेलामध्ये फ्राय करून तो थोडासा नरम होईपर्यंत सतत परतत राहायचा आहे. इथे तुम्ही बटाट्याच्या फोडीसुद्धा वापरल्या तरी चालतील, पण शक्यतो उकडलेल्या बटाट्याच्या फोडी वापरा, जेणेकरून बटाटा शिजायला जास्त वेळ लागणार नाही आणि डाळीची आमटी फटाफट होईल. आता किस शिजायला वेळ लागत नाही याकरता आपण किस वापरला आहे. हळद, चवीनुसार लाल तिखट, मीठ आणि कोथिंबीर आपण यामध्ये ॲड केलेली आहे. सगळं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, प्रमाण व्यवस्थित दिलेलं आहे. नक्की तुम्ही त्या पद्धतीचा वापर करून ही डाळीची आमटी ट्राय करा. तर इथे आपली फोडणी तयार. तर यातच आपल्याला आता जी काही डाळ आपण शिजवून घेतली होती ती डाळ यामध्ये ॲड करायची आहे अशा प्रकारे. आणि आता आपण ही डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया किंवा चमच्याने एकदा हलवून घेऊया. चवीनुसार तुम्हाला जर लागत असेल तर यामध्ये मीठ किंवा गूळ वापरला तरी चालेल, पण अशा प्रकारचीच डाळ खायला खूप छान लागते. तर ही डाळ पोळीबरोबर, भाकरीबरोबर तसेच भाताबरोबर खूप छान लागते. तर आता आपण बारीक गॅसवर ही डाळीची आमटी जी आहे ती आपल्याला उकळी फुटेपर्यंत आणि छानपैकी तेल फुटेपर्यंत ही डाळीची आमटी शिजवून घ्यायची आहे. तर बारीक गॅस किंवा लहान गॅसवर डाळीची आमटी ठेवली की त्याला छान तेल फुटतं आणि अशा प्रकारे उकळी आली की मग आपली ही डाळीची आमटी, डाळ बटाट्याची आमटी तयार. तर ही डाळीची आमटी आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर अगदी परफेक्ट आहे. तर आता आपण ही डाळीची आमटी सर्व करूया. तर गरमागरम डाळीची आमटीबरोबर इंद्रायणी तांदळाचा भात आणि साजूक तूप अप्रतिम लागतं. एकदा नक्की ट्राय करा. ही बटाट्याची आणि डाळीची आमटी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि एकदा करून पहा. जर आवडलीच तर नक्की लाईक करा आणि जर नाही आवडली तर बिनधास्त डिसलाईक करा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. तर अजून कुठल्या रेसिपी हव्या असतील तुम्हाला तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवत जा आणि अजून सजेशन असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायला बिलकुल विसरू नका.